नमस्कार मित्रांनो, तर सद्गुरू चिले महाराज यांच्या समाधीस्थानी, ओके, कोल्हापूरपासून अवघ्या वीस ते पंचवीस किलोमीटरवरती असलेलं हे कासव मंदिर. कासव मंदिर या नावाने सद्गुरू चिले महाराज यांचं मंदिर खूप फेमस आहे. भारतामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये असं कोणतंही मंदिर नाही जे कासव मंदिर आहे. त्यापैकी एक कासव मंदिर हे फेमस आहे. सो ह्या मंदिर का बांधण्यात आलं आणि त्याच्या पाठीमागचे काय कारण आहे, ज्यावेळी आम्ही रिसर्च केला त्यावेळी आम्हाला असं समजलं की <clears throat> Chile Maharaj यांना आवडता प्राणी म्हणजे कासव. म्हणजे जे ज्या ज्या ठिकाणी ते जाई त्या त्या ठिकाणी कासवाला सोबत घेऊन जाई. मग त्यांच्या भक्तांनी ठरवलं की कासवाचं आपण मंदिर बांधूया आणि हे मंदिर अशी आकृती बांधलेले आहे. या मंदिराला कोणताही खांब नाही आहे. हे मंदिर फक्त कासवांच्या पायावरती उभा राहिलेलं आहे. ओके, सद्गुरू चिले महाराज की जय. आता आपण हे मंदिर आज जाऊन पाहणार आहे कशा पद्धतीने मंदिर आहे आणि सोबत, कारण या मंदिराचं महात्म्य एवढं जबरदस्त आहे. या मंदिरामध्ये आतमध्ये गेल्यानंतर एक अद्भुत अशी शांतता आपल्याला मिळते, मन प्रसन्न होतं. आणि आता आपण घेणार आहे सद्गुरू चिले महाराजांचं दर्शन. ओके, तर सद्गुरू चिले महाराज की जय. जबरदस्त असं मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. अशा पद्धतीनं आपण पाहत आहे सद्गुरू चिले महाराजांची समाधी आणि आपण आता दर्शन घेऊन इथून आपण आता बाहेर पडणार आहे. ही अशी कलाकृती आपल्याला महाराष्ट्रामध्ये कुठेही बघायला मिळणार नाही आहे. सो आज आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.